नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 2-3 महत्त्वाचे अपडेट तुम्हाला द्यायचे आहेत. जसं की हॉल तिकीट झालं, परत जो 1 तारखेला जो पेपर होणार आहे जूनचा, तो देखील पोस्टपोन वगैरे झालेला आहे. आणि अजून तुम्हाला काही IMP क्वेश्चन्सबद्दल, IMP नोट्सबद्दल आणि स्टडी नोट्स वगैरे याबद्दल आपल्याला माहिती द्यायची आहे. तर सर्वांनी व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, ओके. आणि कोणाला काही समस्या वगैरे असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. ज्यावेळेस आपला व्हिडिओ संपेल त्यावेळेस प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ओके. I hope की सर्वांना स्क्रीन दिसत असेल या ठिकाणी. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे 1 जूनला जो पेपर होणार आहे, 1 जूनला साधारणपणे MPSCचा जो पेपर आहे त्या पेपरमुळे जे आहे या ठिकाणी BA mostly जो आहे तो BCom, sorry MCom आणि जो MBA आहे आणि सोबत BSc या तिन्ही प्रोग्रामचा जो काही पेपर आहे तो सोडून वगळून बाकी सर्वांचा जो पेपर आहे तो 12 जूनला होणार आहे. बाकीच्यांचं MCom, MBA, त्याच्यानंतर तो त्यांचं जे BSc वगैरे आहे ह्यांचा पेपर आणि BBA यांचा पेपर जो आहे तो ठरल्याप्रमाणे होईल. फक्त बाकीच्यांचा जो पेपर आहे तो 1 जूनला होईल. ओके, चला तर बघा यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट द्यायचे आहेत मला YCMकडून आलेल्या. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही मे 2025च्या जर एक्झामच्या अपडेटमध्ये गेले की लास्टला बघा तुम्हाला 13 नंबरला परिपत्रक क्रमांक 18 दिनांक 1 जून रोजी होणाऱ्या परीक्षेबाबत. तर ही नोटीस तुम्हाला वाचून घ्यायची आहे. तुम्हाला मी त्या स्क्रीनवरती दाखवतो. ही नोटीस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, M117 जो की MCom आहे, P79 म्हणजे MBA, P19 म्हणजे या ठिकाणी जो आपला BBA, T97 म्हणजे तुमचा काय BSc. तर ह्या 4 प्रोग्रामचा जो पेपर आहे हा वगळता बाकी सर्वांचे पेपर जे आहेत ते 1 जूनचे 12 जूनला होण्याची शक्यता आहे. तर याने सांगितलेलं बघा 12 जूनला पेपर होऊ शकतो. बाकी हे जे 4 प्रोग्राम आहेत यांचा पेपर ठरल्याप्रमाणे 1 तारखेलाच होईल. फक्त बाकी सर्वांचे BA BCom जे काय असतील सगळ्यांचा पेपर जो आहे तो 1 जूनचा 12 जूनला होणार आहे. त्याचं कारण काय दिलेलं आहे त्यांनी की MPSCचा जो पेपर आहे तो रविवारी 1 जूनला होणार आहे. त्या कारणाने बाकीचे जे पेपर जे आहेत ते पोस्टपोन केलेले आहेत. ओके, चला ही आपली महत्त्वाची अपडेट होती. दुसरी अपडेट आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला हॉल तिकीटच्या संदर्भात. तर हॉल तिकीट मित्रांनो आता लवकरच उद्या किंवा परवापासून यायला सुरुवात होऊ शकते, कारण जवळपास एक्झाम जी आहे ती आता 15 दिवसावरती आलेली आहे. 15 दिवस काय खूप कमी दिवसावरती आलेली आहे. त्यामुळे हॉल तिकीट जे आहे तुमचे साधारणपणे उद्या परवापासून यायला सुरुवात होईल. सांगू शकत नाही आपण केव्हा येऊ शकतात. तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते YCMच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आले की तुम्हाला या ठिकाणी बघा हॉल तिकीट टॅबवर क्लिक करायचं आहे. डाउनलोड हॉल तिकीटमध्ये तुम्हाला बघा या ठिकाणी मे जून 2025 ऑलरेडी सिलेक्ट केलेला असेल. इथे तुम्हाला तुमचा PRN number टाकायचा आहे, हा तुम्हाला कॅप्चा खाली टाकायचा आहे आणि सबमिट सर्चवरती क्लिक करायचा आहे. तुमचं हॉल तिकीट जर समजा जनरेट झाला असेल तर तुमचं हॉल तिकीट जे आहे ते बाय डिफॉल्टली डाउनलोड होईल, तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ओके, चला अजून समोर जाऊया. अजून एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, सर्वांना माहिती असेल आपली जी नवीन वेबसाईट आहे बघा parikshit abhyas, यावरती बघा तुम्हाला माहिती असेल आपलं जे अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला IMP questions वगैरे सर्व काही बघायला मिळतील. तर IMP questions बघा अशा प्रकारचे असणार आहेत.
ठीक आहे, हा एक नमुना आहे. बाकीच्यांचे IMP questions वगैरे जे काय असतील ते आपल्या ॲपमध्ये लवकरच अपलोड होणार आहेत. बाकीचे राहिलेले आतापर्यंत बरेचसे IMP question जे आहेत आपण ते अपलोड केलेले आहेत. ओके, ही बघा पूर्ण लिस्ट आपल्याकडे रेडी आहे IMP क्वेश्चनची. First year BA, SYBA, TYBA, त्याच्यानंतर TYBCom, TYBAचे संपूर्ण ग्रुप दिलेले आहेत. Polity special, sociology special, psychology special, Marathi special, history special, Hindi special, English, economics. ठीक आहे, first year, second year, third year सर्वांचे IMP question आपण रेडी करून ठेवलेले आहेत. अशा प्रकारचे ते आहेत. तर तुम्ही ते आपल्या ॲप्लिकेशनमधून घेऊ शकता. तर सर्वांनी आपलं parikshit abhyas application download करायचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनला मिळेल आणि आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे parikshit abhyas या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्यांना आयफोनमध्ये लॉगिन करायचं आहे त्यांनी बघा या ठिकाणी आयफोनचं ऑप्शन दिलेला आहे किंवा ओपन iOSवरती क्लिक करू शकता. तुमच्याकडे आयफोन असेल तर ते ऑटोमॅटिकली आयफोनमध्ये जे आहे ती वेबसाईट ओपन होईल ऑटोमॅटिकली आयफोनसाठी. आणि या ठिकाणी तुम्ही एक्झाम शेड्यूलवरती जाऊन तुम्ही जे आहे आपला टाईम टेबल वगैरे चेकआउट करू शकता. ओके, चला अजून कोणाला काही समस्या असेल तर कृपया आपण कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो समोर जाऊया समोरच्या अपडेटकडे. आता हे तुम्हाला सांगितलं मी यामध्ये हॉल तिकीटबद्दल, IMP क्वेश्चन्सबद्दल आणि सोबत तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये हॉल तिकीट लवकरच येणार आहे, त्याची काही शंकाच नाही त्याच्यामध्ये. ओके, आणि बाकी मित्रांनो याच्यामध्ये काही विशेष काही अपडेट नाही सध्या तरी. आणि सर्वांनी अभ्यासाला लागा, दिवस खूप कमी आहेत. आणि सर्वांना माहिती असेल बघा आपलं जे हिंदी चॅनल आहे parikshit abhyas, त्यावरती parikshit abhyas hindi चॅनलवरती आपण रोज आपण लाईव्ह लेक्चर वगैरे घेत आहे. त्यामध्ये तुम्हाला जे आहे नवीन नवीन अपडेट वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत बघायला मिळतात, जसं की स्टडी नोट्स वगैरे. त्यावर देखील मी तुम्हाला महत्त्वाच्या बऱ्याच गोष्टी वगैरे सांगत आहे. तर लाईव्हमध्ये बघा रोज एक आपलं डेली लेक्चर होतं, तर सर्वांनी बघून घ्यायचं आहे. आज सकाळी आपण लाईव्ह लेक्चर घेतलं होतं बघा 7 वाजता, हे देखील सर्वांनी बघून घ्यायचं आहे. आज आपण सेकंड इयर बी कॉमच्या स्टडी नोट्स, IMP questions वगैरे संपूर्ण यामध्ये बघितलं होतं. नंतर बघा याच्यामध्ये आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघा फर्स्ट इयर बी कॉमचे बघितलं होतं. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते फर्स्ट इयर BAचे याच्यामध्ये स्टडी नोट्स वगैरे बघितले होते. कुठले कुठले महत्त्वाचे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला यामध्ये सांगितलं होतं. आज दुपारी बघा, आज दुपारी 3 वाजता जर समजा वातावरण ठीकठाक असेल तर आज दुपारी आपला जे आहे SYBAवरती लेक्चर होईल, उद्या TYBComवरती होईल आणि परवा TYBAवरती होईल. नंतर आपले लेक्चर संपून जातील. ओके, तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे नवीन parikshit abhyas हिंदीवाला. कोणाला काही समस्या वगैरे असेल तर कृपया आपण विचारू शकता, सर्वांनी खाली कमेंट करू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.